नमस्कार, मी Pradip Keluskar. Pradip Keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे विठाई. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. आजची आपली कथा आहे विठाई. कोकणातला धुवाधार पाऊस. मी जेवण करण्याच्या गडबडीत होते. मुलगा रवी सकाळी 7लाच शाळेत गेलेला. आमचे हे बँकेसाठी 9:30ला निघत. जाताना यांना डबा द्यायला लागे. माझे दोन्ही स्टोव पेटत होते. एका स्टोववर भाजी शिजत होती, दुसऱ्यावर तवा ठेवून मी चपाती लाटून भाजत होते. एवढ्यात यांचा बाहेरून आवाज आला, अगं ये ये आत ये, अगं भिजू नको बाई, आत ये. मी बाहेरचा कानोसा घेतला. यांनी दरवाजा उघडला होता आणि कुणाला तरी आत बोलवत होते. मग माझ्याकडे वळून म्हणाले, अगं ये, हिच्यासाठी चहा टाक थोडा. माझी जेवणाची घाई, त्यात यांचे म्हणणे चहा टाक. आत्ता मी चहा टाकणार नाही, माझी जेवणाची घाई चालली आहे. अगं पण ती पावसात पूर्ण भिजली आहे बिचारी, कुडकुडते आहे, कोण आहे असं म्हणत मी बाहेर आले. पाहते तर एक झाडू घेतलेली म्हातारी बाई बाहेर कुडकुडत होती. त्या कुडकुडणाऱ्या बाईला पाहून मला पण तिची दया आली. मी तिला म्हणाले, भिजलीस ग बाई तू, ये आत ये, चहा टाकते तुझ्यासाठी. असं म्हणून मी स्वयंपाकघरात आले आणि चहाचे आधण ठेवले. चहा तयार केला आणि बरोबर एक कप बशी घेऊन मी बाहेर आले. चहा कपात ओतला आणि तिला द्यायला गेले. वहिनीनू, दुसरं फुटको कप देवा हो, तुमच्या कपातून माका देऊ नकात, मी खालच्या जातीचा असय. मी म्हटलं, अगं असं आम्ही काही मानत नाही, वरची जात खालची जात असं काही नसतं, घे तू चहा. नको वहिनीबाई, तुमच्या शहरात चालता असतात पण आमच्या गावाने असला चालणार नाही, तू आपलं फुटको कप हाड बघू. अगं आता तुझ्यासाठी फुटका कप कुठून आणू मी? हे म्हणेपर्यंत ती कुठून तरी एक करवंटी घेऊन आली. ह्याच्यात घाला चाय, ती म्हणाली. मी तिच्या करवंटीत चहा ओतला आणि बरोबर 2 बटर खायला दिले. एवढ्या पावसात इकडे काय करतेस ग, भिजलीच आहे संपूर्ण.
मी म्हणाले, अहो रस्ते पानंदी झाडायचा काम माझा, गेली 20 वर्षा ह्याच करतय, त्याचे माका थोडे पैसे गावतत. बरं बरं, हे बघ आत्ता माझी थोडी घाई आहे, डबा करायचा आहे, उद्या ये अशी चहा घ्यायला, असं म्हणून मी घरात गेले. दुसऱ्या दिवशी पुन्हा रस्ता झाडायचा आवाज आला. मी अंदाजाने ओळखले की कालची बाई परत येणार. मी लगेच स्टोव्हवर चहा ठेवला. आमच्याकडे फुटक्या कानाचा कपच नव्हता आणि ती आमच्या कपातून चहा घेणार नव्हती. मग मी तरी काय करणार? मग मी एका चांगल्या कपाचा कान फोडला आणि तसा कप तयार ठेवला. दारावर टकटक झाली तसे मी दार उघडले. काल तशी ओळख झालेलीच होती. मुलगा रवी सकाळी शाळेत गेला होता, नवरा बँकेत गेला होता. आता मी तशी गप्पा मारायला मोकळी होते. मी फुटक्या कानाच्या कपातून गरम गरम चहा ओतला आणि अर्धी भाकरी सोबत दिली. तिने पटापट चहा प्याला आणि भाकरी पदराला बांधून घेतली. भाकरी बांधून घेतलीच ग, कुणासाठी? माझी नात असा हो 5 वर्षाचा, त्याच्यासाठी. घरी कोण कोण असतं ग तुझ्या? माझो झील आणि माझी नात आणि सून. सून गेली गो, मेली गेल्या साली. माझ्या झिलाचा सुद्धा काय उपयोग नाही बघा. ढोल वाजवता देवळात, पण अख्खो दिवस दारू दारू पिऊन माका आणि नातीक माझ्या मारता. अरे रे, अरे तुझ्या नाव काय नातीचं? राधे. असा आता 5-6 वर्षाचा. आणि तुझं नाव काय ग? मी विचारायलाच विसरले. माका इटा म्हणतात. इटा? हा, म्हणजे विठा असणार, विठा. तुझ्या नातीला एकदा घेऊन ये ग विठाई. विठाई अशी हाक माका कोणीच मारूक नाही हो आजपर्यंत. आणि विठाई रोज येऊ लागली. रस्ता झाडता झाडता आमच्या पानंदीत आली की माझा नवरा मला सांगायचा, अगं ये तुझी विठाई येते, चहा तयार ठेव. एकदा मी घरात शेंगदाणे भाजत होते तेव्हाच विठाई चहासाठी आली होती. मी तिला चहा आणि बटर घेऊन गेले तर ती म्हणाली, वहिनीबाय वास बरो येतात, काय भाजतात, माका थोडे दे गे खाऊक. मी तिला भाजलेले शेंगदाणे दिले. तिने ते पदराच्या शेवटाला बांधून घेतले. वहिनीबाय आता रस्तो झाडताना एक एक दाणं तोंडात टाकेल. विठाई मला म्हणायची वहिनीबाय, माझ्या नवऱ्याला दादा आणि माझ्या मुलाला नातू किंवा नातवा. काजूचा मोसम सुरू झाला की विठाई माझ्या मुलासाठी ओले काजूगर आणायची. ते काजूगर सोलताना तिचे हात कुजून जायचे. मी तिला म्हणायचे, विठाई काजू सोलून तुझे हात कुजून गेले, तू असे सोलू नकोस, त्याऐवजी मी ते सुरीने कापते.
विठाई म्हणायची, वहिनीबाय, काजूची फका सूर्यन कापूची नसतत, ती हातानच चिरूची असतं. रोज घरी येणारे विठाई 2 दिवस आली नाही. रस्ता झाडायला तिच्याऐवजी एक दुसरीच बाई दिसली. तिच्याकडे मी विठाईची चौकशी केली. ती म्हणाली, विठाईक ताप येता, घरी झोपूनच असा. हे बँकेत कळताच मी भर उन्हात आंबेडकर नगरच्या दिशेने चालू लागले. अंदाजे 2 किलोमीटर चालल्यानंतर आंबेडकर नगर लागले. मी विठाईची चौकशी केली आणि तिच्या झोपडीत पोहोचले. तिच्या बाजूला तिची नात बसून होती. मी राधेला विचारले, केव्हापासून येतोय ग ताप? बाई, 4 दिवस झाले. थंडी वाजून ताप येता हा. 2 दिवस अंगार काढले, कालपासून अगदीच जमाना तेव्हा झोपली या. मी विठाईच्या अंगाला हात लावून पाहिले. शरीर तापले होते. मी राधेला बरोबर घेतले आणि तिथूनच जवळ असणारे आमचे ओळखीचे डॉक्टर नाडकर्णी यांच्या दवाखान्यात गेले. डॉक्टरांना विनंती केली की तुम्ही आंबेडकर नगरमध्ये जाऊन विठाईला तपासावे. डॉक्टर माझ्या नवऱ्याचे मित्रच. मी दवाखान्यात गेले म्हटल्यावर ते त्वरित माझ्याबरोबर आले. त्यांनी विठाईला तपासले आणि मलेरियाचा संशय व्यक्त केला. आपल्याजवळ थोडी औषधे दिली आणि काही दुकानातून आणायला लिहून दिले. मी राधेला घेऊन तळ्यापलीकडे असलेल्या औषध दुकानात चालत चालत गेले. तेथे ती औषधे विकत घेतली आणि परत आंबेडकर नगरमध्ये आले. राधेला औषधे कशी द्यायची हे व्यवस्थित समजावले. डॉक्टर नाडकर्णी रोज येऊन एक इंजेक्शन देणार होतेच. 4 दिवसांनी विठाई पुन्हा रस्ता झाडण्याच्या कामावर हजर झाली. आमच्या घराजवळ आल्यावर घराच्या पायरीवर बसली आणि मला बाहेर बोलावून माझ्या पायावर डोकं ठेवू पाहत होती. काय हे विठाई, लहान व्यक्तीच्या पायावर डोकं ठेवणं शोभून दिसतं का? वहिनी बाय, तुम्ही माका परत हाडलात, नाहीतर मी वर गेलोय यमाच्या राज्यात. असं बोलू नकोस विठाई, एकमेकांसाठी करावंच लागतं ग. तू माझ्यासाठी एक कर, उद्या राधेला येताना घेऊन ये, तिला मी शाळेत घालणार. होय वहिनीबाय, तेवढा एक जरा करा, आमच्यासारखी राधे अडाणी रवाक नको. मी राधेचं नाव जिल्हा परिषदेच्या शाळेत घातलं. राधेला 2 फ्रॉक, पेटीकोट, पुस्तके, वह्या घेतल्या. राधा शिकू लागली. आमच्या तिघांच्या सुखी संसाराला दृष्ट लागायची वेळ आली होती. खूप दिवसापासून माझे पती पोटात दुखण्याची तक्रार सांगत होते. त्या काळात छोट्या गावात मोठे डॉक्टर नव्हते, आधुनिक सोयी नव्हत्या. डॉक्टर पोटदुखीच्या गोळ्या देत होते. त्या गोळ्या हे घेत होते. एक दिवस सकाळी हे उठले तो त्यांना रक्ताच्या उलट्या सुरू झाल्या. मी घाबरले. मुलगा माझा लहान. मी त्याला डॉक्टर नाडकर्णींकडे पाठवले. डॉक्टर आले. त्यांनी यांची परिस्थिती बघून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याचे ठरवले.
सिव्हिल सर्जननी अंदाज घेऊन तातडीने ऑपरेशन करायचे ठरवले. त्यांना अंदाजाने 5 ते 6 रक्ताच्या बाटल्यांची गरज होती. छोट्या शहरामध्ये रक्तांच्या बाटल्या मिळणे अशक्य होते. फक्त ओळखीच्या माणसाकडून रक्तदान करूनच बाटल्या जमवणे एवढेच शक्य होते. माझ्या नवऱ्याचा रक्तगट क्वचित मिळणारा होता, म्हणून त्या रक्तगटाची रक्त मिळवायला धडपड सुरू झाली. त्यांच्या बँकेतले सर्व कर्मचारी इकडे तिकडे धावत होते. कशी बशी कशी बशी 2-3 बाटल्यांची सोय झाली. अजूनही रक्तांची गरज होतीच. माझा रक्तगट पॉझिटिव्ह तर यांचा निगेटिव्ह. 2 दिवस चाललेली माझी धावपळ विठाई पाहत होती. एकदा मी हॉस्पिटलमध्ये गेलेले असताना ती दारात बसूनच राहिली. मी घरी गेल्यावर ती मला विचारायला लागली, दादा काय झाला? त्यांना रक्ताची गरज आहे. योग्य रक्त मिळालं की मग ऑपरेशन करायचंय. पण रक्त गावतला खय? असं मिळत नाही. कुणाच्या तरी अंगातून रक्त काढावं लागतं. मग वहिनीबाई माझ्या अंगातून रक्त काढा ना, नाहीतर याचा उपयोग काय असा माका? माझो दादा बरो हो गयो काय करून. अगं पण विठाई, रक्तगट जमावा लागतो ना, मग जमवून टाका. पण बघा, माझा रक्त तुमका चालता असत तर मी आपला खालच्या जातीचा. अगं नाही ग विठाई, जातीचा वगैरे काही प्रश्न नसतो, पण रक्तगट जमायला पाहिजे ना. माझ्या मनात आले, बघावा प्रयत्न करून. मी तिला सिव्हिलमध्ये घेऊन गेले. तिचा रक्तगट तपासला आणि आश्चर्य म्हणजे माझ्या नवऱ्याचा रक्तगट तोच तिचा होता. मी विठाईला म्हणाले, तुझं रक्त तुझ्या दादांना चालेल, तुझं रक्त थोडं घेतलं तर चालेल का? ह्या काय विचारतास वहिनीबाय, माझो जीव होयो झालो तरी मी देन दादासाठी. मी आवेगानं तिचा हात पकडला. नको ग विठाई, असं बोलू नकोस. तुझा जीव नको, फक्त थोडं रक्त हवं. डॉक्टरने तिच्या शरीरातून एक बाटली रक्त काढलं आणि ते माझ्या नवऱ्याला चढवलं. आपल्या शरीरातून रक्त काढत असताना विठाई मोठ्या कौतुकानं बघत होती आणि त्या बाटल्या आपल्या दादासाठी म्हणून तिला कोण आनंद झाला. राधे शाळेत जात होती, आपल्या आजीकडे पण लक्ष देत होती. विठाईचे रस्ता झाडणे सुरू होते. माझ्या नवऱ्याची मग कोल्हापूरला बदली झाली. मी तिला आम्ही आता कोल्हापुरात जाणार असं सांगितलं. जावा वहिनीबाय, नातवाचो आता मोठो अभ्यास असतलो, बाहेर गेल्याशिवाय दादा आमचं मोठं होऊचो नाही, जावा जावा तुम्ही. डोळे पुसत पुसत विठाई बोलत होती. आम्ही जाणार त्या दिवशी विठाई पहाटेपासून हजर होती. आमचा ट्रकचा रस्ता परत परत झाडत होती. कोणी विचारले ते म्हणत होती, माझी वहिनीबाय, दादा आणि नातू या रस्त्यान जातले, त्यांच्यासाठी रस्तो झाडून झाडून ठेवतोय.
शेवटी आम्ही निघालोच. रस्त्याच्या पलीकडे विठाई पदराने डोळे पुसत उभी होती. तिच्या शेजारीच राधे उभी होती. मी तिच्याकडे गेले आणि तिला मिठीच मारली. विठाई, तुला विसरणं शक्य नाही. मी परत येईन तेव्हा तुला आमच्याकडे घेऊन जाईन. आमचा ट्रक सुटला. लांब लांब हात हलवणारे विठाई लहान लहान होत गेले. आम्ही कोल्हापुरात आलो. रवीचं कॉलेज सुरू झालं. यांना बँकेत प्रमोशन मिळालं. आता जास्त जबाबदारी आली. मी विठाईला परत येईन म्हटलं तरी मला ते शक्य झालं नाही. पण राधे पत्र लिहित होती. मी पण तिला कार्ड लिहून विठाईची चौकशी करतच होते. राधे SSC झाली आणि तिने D.Ed ला ॲडमिशन घेतल्याचं कळलं. परत एकदा विठाई एकटी झाली. दिवस भरभर जात होते. आमचा रवी ग्रॅज्युएट होऊन इन्शुरन्स कंपनीत नोकरीला लागला. त्याच्या ऑफिसमधल्या मुलीशी त्याने लग्न ठरवलं. आमची लग्नाची घाई सुरू झाली. या लग्नाला मात्र विठाईला आणायचेच असं मी मनोमन ठरवलं. पत्रिका छापून झाल्या. मी यांना म्हटलं, एकदा जाऊन विठाईला घेऊन या. हे गाडी घेऊन मुद्दाम विठाईला आणायला गेले. एक रात्र आपल्या मित्राकडे राहून दुसऱ्या दिवशी परत आले. मी विठाईची वाट बघत होते, पण हे एकटेच आले. मी विठाईची चौकशी केली तेव्हा हे म्हणाले, विठाई फार आजारी आहे, अंथरुणाला खिळून आहे. राधे अधूनमधून येते, पण आता विठाईचे शेवटचे दिवस राहिले. पण तशाही अवस्थेत विठाईने मला ओळखलं आणि हे माझ्या हातावर ठेवलं. माझ्या नातवासाठी, रवीसाठी असं म्हणून विठाई रडू लागली. यांनी दिलेल्या त्या वस्तूकडे मी पाहिलं, ते चांदीचं निरांजन होतं. मी मनात विचार केला, हे तिला कोणी दिले? माझे मलाच कळेना. मी ठरवलं, लग्न झालं की जाऊन यायचं, शेवटचं एकदा डोळे भरून विठाईला पाहायचं. लग्न झाले, पाठोपाठ सत्यनारायण झाला. मग रवी आणि कविता पाचगणीला गेले. ते शनिवारी येणार होते. मी यांना सांगितलं होतं, रवी आला म्हणजे आपण त्याला आणि कविताला घेऊन विठाईला नमस्कार करून येऊया. शनिवारी राधेचं कार्ड आलं. विठाई गेली. नातवाच्या लग्नाची तारीख पुन्हा पुन्हा विचारत होती. लग्न झालं असणार हे तिला कळलं आणि दुसऱ्या दिवशी ती गेली.
राधे लिहिते पुढे, आमच्या संस्थांच्या राजाने त्यांच्या लग्नाला 25 वर्ष झाली म्हणून सर्व आंबेडकर नगरमध्ये चांदीचा रुपया वाटला होता. विठाईने मला पाठवून त्याचे निरंजन करून घेतले, नातवाच्या म्हणजे रवीच्या लग्नासाठी. तेच निरंजन दादा इकडे आले तेव्हा तिने रवीसाठी पाठवले. माझ्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागल्या होत्या. शेवटी माझी विठाई मला भेटली नाहीच. मी माझ्या संसारात एवढी मग्न झाले की माझ्या नवऱ्याला रक्त देणाऱ्या विठाईला विसरले. खूप दिवसांनी मी सावरले. आता रोज संध्याकाळी ते चांदीचे निरंजन मी देवाकडे लावते तेव्हा माझी विठाई मला भेटल्याचे समाधान मिळते. तर श्रोते हो, माझ्या कथा तुम्ही नेहमी ऐकता. माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनेलवर सध्या 40पेक्षा जास्त कथा अपलोड केलेल्या आहेत आणि यापुढे नवीन नवीन कथा येणारच आहेत. म्हणून माझ्या Pradip Keluskar या यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या बहुमोल कमेंट्स व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.